सुटला गाडी क्रमांक 19 सुटला आणि 19 मध्ये 6 गाड्यांच्यात लढत चालू झाली. इकडे एक बाद झाला, त्यानं दुसऱ्याचं मात्र केलं, लाभ मात्र तिसऱ्याचा केला. अतिशय सुंदर अशी दोघात लढत चालू आहे. गड क्रमांक 19चा निकाल. सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आता आज क्रमांक 6 वर धावलेली गाडी श्री खंडोबा प्रसन्न शंकर म्हणले देवापूर कुकुडवा या गाडीचा 1 नंबरला ही गाडी सेमीसाठी पात्र ठरली आणि क्वार्टर फायनल या ठिकाणी सन्मान चिन्हासाठी कोण बसलं ते पाहिलं जात आहे. वळवा माग 20 वळवा.
या उचला गाड्या सोडा गेले मधनं चालणार.
आणि सन्मान चिन्हासाठी गाडी पात्र ठरली तर आज क्रमांक 4 वर धावलेली गाडी श्री सद्गुरू बाळा प्रसन्न सचिन विक्रम दायमुडे घरणिकी ही गाडी सन्मान चिन्हासाठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकाच्या चालकाचं अभिनंदन. हा आताचा निकाल परत एकदा चेक केला जातोय. घ्या 20 लावून घ्या. एकला श्री सिद्धनाथ प्रसन्न सौ सुलाबाई राजेंद्र लांब मसवड यांचा ग्रुप आहे.